काल छत्रपती नगरला एक प्रशिक्षणार्थ एका अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला आणि एका स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या युवतीनं तो गुन्हा दाखल केला. जी पीडित युवती होती ती स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती. त्यामध्ये गर्भपात, लग्नाचे आमिष आणि अत्याचार असा विविध गुन्ह्यांन्वये गुन्हा दाखल केला. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की गावाकडच्या भोळ्या भाबड्या ज्या काही मुली आहेत, या मुली शहराकडे स्पर्धा परीक्षेची तयारी करण्या करण्याच्या निमित्ताने इकडे येतात आणि आल्यानंतर त्यांच्यासोबत हे जे काही वर्तन आहे, या अलीकडील काळात ह्या घटना सध्या अनेक वेळेस जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत. म्हणून आपल्या मुलींनी सावध व्हावं. त्या संदर्भामध्ये एखाद्या रोडवर जर हे अपघाती वळण आहे असा बोर्ड लिहिलेला असला तर माणूस तेथे सावधानतेच्या भूमिका घेऊन त्या वळणावर ते वाहन चालवतं आणि ती जागा तो अपघाती वळण तेथून आपली गाडी पास करत असतं. तसंच आपल्या जीवनशैलीमध्ये बऱ्याच युवती, किशोरवयीन युवती आहेत, अनेक युवती या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात. मैत्रिणींनो, मला एवढंच सांगायचं आहे की जेव्हा अशा घटना मीडियाच्या माध्यमातून, प्रेपेअरच्या माध्यमातून जेव्हा आईवडिलांना ऐकल्या किंवा वाचण्यात येतात तेव्हा त्यांना असं वाटतं की आपली पण मुलगी बाहेर आहे आणि मोठ्या विश्वासानं, मोठ्या आपला काळजाचा तुकडा आपल्या पायावर उभं राहण्यासाठी, आपलं नाव उज्ज्वल करण्यासाठी एक तुम्ही ज्या आईवडिलांचा काळजाचा तुकडा आहात त्यांचा जीव मुठीत धरून ते लोक तुम्हाला बाहेर गावी पाठवत असतात. तिथे शिक्षण, तुमचा शिक्षणाचा खर्च, तुमचा राहण्याचा खर्च, कितीही अडचणीत असले तरी ते तुम्हाला सांगत नाही आणि पोटाची तिडकी देऊन ते तुम्हाला बाहेर पाठवतात. त्यामुळं अशी काही घटना घडताना लाख वेळेस विचार करावा, कारण अलीकडील काळामध्ये कॅफेमध्ये जाऊन अत्याचार, लॉजवर जाऊन अत्याचार, रूमवर जाऊन अत्याचार अशी घटना घडली आणि मध्यंतरी आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा याच घटनांनी थैमान घातला आणि एका युवतीचा खून सुद्धा झालेला आहे.
हे तुम्हाला वाचनात पण आलं असेल, पण मला एवढंच सांगायचं आहे की जेव्हा आपण पदवीचं शिक्षण घेतो, जेव्हा आपण पदवीधर होतो, जेव्हा आपण अठरा वर्षापेक्षा जास्त वयाने मोठा असतो, तेव्हा आपण कायद्याने सजग होतो. आपण किमान आपली स्वयंसुरक्षितता बाळगली पाहिजे, स्वयंसुरक्षितता आपल्याला करता आली पाहिजे. मला सांगा, बीडला एक मोठं प्रकरण घडलं होतं. एक डॉक्टर युवतीचा जेव्हा खून झाला होता तेव्हा महिला आयोगाच्या अध्यक्षांनी सुद्धा सांगितलं होतं की त्या मुलीची चॅटिंग होती आणि त्या युवतीचं दोन युवकांसोबत अफेअर होतं. त्याचा गदारोळ झाला, अनेक वेळेस त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा झाली. पण या घटनेवरून मला तुम्हाला युवतींना एवढंच सांगायचं आहे की आपण भावनेच्या आहारी येऊन अनेक वेळेस असे तुम्ही ग्रामीण भागातून येता, स्पर्धा परीक्षेची तयारी करता, तुम्हाला इथलं काय घटना घडलेल्या आहेत याची माहिती नसते, तुम्ही पोलीस स्टेशनला काय चालते याचं सुद्धा फारसं या अशा कशा घटना घडतात, या घटनांचा उगम कुठून होतो हे तुम्हाला माहिती नसतं. बरेच इथं मानवी वासनाधान अनेक लांडगे टपून बसले असतात की जेथे मालेगावातली जी काही साडेतीन वर्षाची युवती आहे, ही युवती अनेकांच्या काही त्या वासनादान लांडग्याकडनं तिच्यावर अत्याचार केला. साडेतीन वर्षाची मुलगी, कोवळी गोडस मुलगी, तिच्यावर अत्याचार केला. मग बाकी मानवी रूपी जे काही लांडगे आहेत यांच्यापासून किती सावध राहायला हवं याचा विचार तुम्ही केला पाहिजे. म्हणून काय झालं, आता या प्रकरणामध्ये सुद्धा अनेक अशा युवती आहेत की ज्या स्पर्धा परीक्षेत रूम करून राहतात, ज्यानं सुद्धा काय केलं, ओळख केली, तिला गोळा फेकणं शिकवला, तिला स्पर्धा परीक्षेची तयारी, तिला ग्राउंडची तयारी दिलं. या माध्यमातून काय होतं, अनेक लोक हे तुमचा पर्सनल नंबर मिळवण्यासाठी यांचा आटाकोट असतो. तुम्हाला जॉईन करायचंय, तुम्ही एखादी चांगली करिअर अकॅडमी जॉईन करा जी नावाजलेली आहे, ब्रँडेड आहे. हे लोक व्यवसाय व्यावसायिक दृष्टिकोनातून त्या याच्याकडे बघत असतात. त्यामुळं तुम्ही तिथे फीस द्या, काही हरकत नाही. फीस थोडीफार फीस गेली तरी काही हरकत नाही. जे लोक या भानगडीत पडतच नाहीत, म्हणजे मला एक नाव चांगलं असं घ्यावं असं वाटेल की परभणीचे एक सर आहेत, त्यांनी मोबाईलच बंद केला आपल्या क्लासला की बाबा तुम्हाला एक टाइम ठेवला किंवा असं जर काही असेल, तुम्हाला जर मोबाईल वापरायचा असेल तर तुम्ही क्लासला येऊच नका. माझ्या क्लासमध्ये आल्यानंतर मोबाईलला बंदी, एक ठराविक वेळ दिला, तुम्हाला आई वडिलांशी बोलायचं असेल तर त्या वेळेत बोला. त्या मास्तरचं खरंच, त्या शिक्षकांचं खरंच अभिनंदन आहे. कारण अनेक वेळेस जेव्हा आपण लायब्ररीमधून लायब्ररीच्या जवळपास जेव्हा चकरा मारलात, अरे तुम्ही स्पर्धा परीक्षेत तयारी करायला सकाळपासून येता आणि अनेक मुलं हे मुलं काही मुलं आणि मुली तासोन तास फोनवर दिसतात त्या लायब्ररीच्या बाजूला. आम्ही जाताना मार्क करतो. मी जेव्हा छेडछाड विरोधी पथकाचा प्रमुख होतो त्यावेळेस आम्ही अनेक वेळेस टोकटाक केलेली आहे. मला सांगा, तुम्ही कुणीतरी येते, कुणीतरी तुम्हाला म्हणते असा गोळा फेका, तसा गोळा हे करा, अशी तयारी करा, तशी तयारी करा, हे सांगून तुमचा जवळीक निर्माण करते, तुम्हाला रोजगाराची एक संधी दाखवते किंवा असं आहे की तुम्हाला हे माझी ओळख आहे, ती माझी ओळख आहे, असंही बऱ्याच वेळेस होतं. परंतु तसं कुठेही आता नाईन्टी पर्सेंट प्रशासनात होत नाही, कुणीही तशा भानगडी करत नाही. तुम्हाला सांगतो, एक जागा सुद्धा वाढवण्याचा अधिकार वरिष्ठ अधिकाऱ्यांना नसतो. जो काही मंजुरात येईल तेवढ्याच जागा त्यांना भरायच्या असतात. त्याच्यात आरक्षण असतं, त्याच्यात स्पर्धा परीक्षेची विविध कॅटेगरीजनुसार जागा त्या भरलेल्या जातात. त्यामुळं कोणीतरी येईल तुम्हाला आमिष दाखवल, अशा आमिषांना बळी पडू नका. मेहनत करा, तयारी करा, परीक्षा काय तो समजून घ्या आणि त्यानुसारच तुम्ही करा. आणि त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की वैयक्तिक नंबर कुणाला शक्यतोवर बाहेर देऊ नका. काय होतं याचे उगम, या घटनांचा उगम जो आहे तो काय होतो की तुम्हाला सुरुवातीला तुमची डीपी लाईक केली जाते, तुम्हाला एकदम छान सांगितलं जातं, असं आहे तसं आहे, माझी एवढी ओळख आहे तेवढी ओळख आहे. आणि हे आता हा इकडे वर्दी घालून कुठे सांगायचा, इंस्टाग्रामवर पावणे तीन लाख फॉलोअर्स सामान आहे वगैरे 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 काय. हे बघा, जो ओरिजिनल आहे तो अशा भानगडी करत नाही, तो कधीच वैयक्तिक चॅटिंग करत. हे कुठं आहे की तिला वैयक्तिक चॅटिंग केली, तासोन तास चॅटिंग करायचं, नेट कॅफेत न्यायचं, तिथं तिच्यावर अत्याचार करायचा, गर्भपाताच्या गोळ्या द्यायचा, गर्भपात करायचा, हे कुठे आहे? आणि मुलींना तुम्ही सुद्धा लक्षात घ्यावं, तुम्हाला कुणी किती पसंत असलं की तुमचं शरीर एवढं हे नाही. हे बघा, आणि तुम्हाला त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, जिथं तुमचे शारीरिक फिजिकल रिलेशन आले असतील अशा ठिकाणी तुम्ही भोळी बाबडी अशा सोडून द्या की तो माझ्याशी लग्न करेल, होऊ शकत नाही. अरे इतिहासकालीन सांगितलं, इतिहास सांगतो, अनेक तुमचे कुकुटळे होतात, साक्षगंध होतात, त्यात अनेक तज्ज्ञ, तुमचे वडील, आई, भाऊ, बहीण हे सगळे लोक ते व्हेरिफिकेशन करतात आणि मग तुमचं लग्न त्या मुलाशी ठेवतात. इथं तुमचं काहीच ठरत नाही आणि कुठल्याच कायद्यात ते लिहिलेलं नाही लग्नाच्या आधी फिजिकल रिलेशन. आणि तुम्ही त्याच्याकडनं सरळ एवढं सगळं भानगडी, वर्षभरान कुठं अत्याचार होतो का? एक वर्ष काय, तर ग्रॅज्युएट पोरगी येऊन सांगते की एक वर्ष झालं माझ्यावर अत्याचार सुरू आहे. अहो अत्याचार एकदा होते, छेडछाड एकदा होते, एकदा चाला ठीक आहे, मान्य आहे, तुमच्या चुकाच नाही असं नाही, मान्य आहे मला की बाय कुठे छेडछाड होत नाही असं मी म्हणत नाही. छेडछाड झाली तर पोलीस प्रशासन आजही सज्ज आहे, सज्ज आहे की काही मिनिटांमध्ये तुम्हाला मदत करण्यास तयार आहे. पण तुम्ही चोरून चालून जाणार, तुम्ही तोंड बांधणार, तुम्ही ते आत ते कोणते कोंबडे लावा, आता काय ते कोणते हेडफोन का काय आले काय म्हणतात त्याला, काय मला तिथे लावायचं आतमध्ये फोन, तोंड बांधून घ्यायचं आणि तो रुमाल इतका अंग झाकेल एवढं तोंड बांधायचं नावानं पूर्ण अंग झाकेल एवढं ते चादरी एवढाले स्टोल झालेले ते बांधायचं, नेट कॅफेवर जायचं, रूमवर जायचं, कुणी हटकलं की म्हणायचं आमचं पर्सनल मॅटर आहे. आणि वर्षभरानंतर तुम्ही स्वाभिमानानं तो म्हणजे एवढा सगळा इकडं तोंड झाकून काळे कामं करायची आणि स्वाभिमानानं तोंड उघडं ठेवून तिथं म्हणता वर्षभर अत्याचार झाला. अरे तुमच्या शिक्षणाची तर काहीतरी कदर करा की तुम्ही डिग्री झाल्या, पदवीधर झाल्यानंतर आपण आपल्या स्वयंसुरक्षेची काळजी करू शकत नाही म्हणजे किती मोठा प्रश्न आहे. आणि तुम्हाला काय लय लय चांगली वागणूक मिळत असेल का तिथे गेल्या गेल्या, हो या सन्मानाने वर्षभरानंतर तुमच्याकडे वारंवार अत्याचार झाला, अहो ठीक आहे, एखादी अडाणी महिला असेल, एखादं खरंच अज्ञानी आहे, असं होत नाही. तुम्हाला लिहून देतो, ही जी काही भोळी बाबी असेल, लग्नाचं आमिष मला दाखवलं, लिहून देतो बांडवर, मी एम ए सायकोलॉजी झालेलो आहे, छेडछाड विरोधी पथकाचा एक नाही पाच वर्षाचा अनुभव आहे. अशा प्रकरणामध्ये लग्न होत नाईन्टी पर्सेंट लग्न होत नाही. ज्या ज्या रिलेशनमध्ये फिजिकल रिलेशन आले तिथं लग्न होत नाही, सत्तर टक्के लग्न होत नाही, झालं तर ते नशीबवान. पण त्यामुळं ही भोळी बाबडी अशा ठेवू नका. दुसरा विषय, अनेक युवक हे तुमचा चॅटिंग आणि ब्लॅकमेलिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग. आता तुम्ही ऑडिओ रेकॉर्डिंग एकदा बोलायला लागले, चॅटिंग करता, मग हळूहळू जेवलीस काय, हलोस काय, एकदा बऱ्याच मुलांना माहिती असेल, एकदा चॅटिंग सुरू झाली की ही चॅटिंग दोन दोन तीन तीन तास तुमची थांबत नाही. तुमचा एकदा फोन सुरू झाला की तुमचा दोन दोन तीन तीन तास फोन थांबत नाही. तुम्हाला मामा मावशीचा कॉल आला, आता त्याच्यापेक्षा हुशार कोणी टेलिग्रामला कॉल करते, कोणी इन्स्टावर कॉल करते, कोणी काही कॉल करते, ऑडिओ कॉल करते, पण सगळ्याची ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग होते. आणि बरेच मुलं तुम्हाला आता जरी गोड वाटत असले तरी आपल्याकडे अनेक लग्न मोडल्याच्या घटना चॅटिंग वरून झालेल्या आहेत. व्हिडिओ कॉल दाखवायला पोरं भीत नाही. तुमचा इज्जतीचे लक्तर हे मोबाईलच्या वेशीत, गॅलरीच्या वेशीत टांगल्या जातील. आणि हे झाल्यावर तुमच्या मायबापाला काय वाटेल, तुमच्या भावाला काय वाटेल, तुमच्या नातेवाईकांना काय वाटेल की हो बाई आम्ही तुला स्पर्धा परीक्षेत तयारी करण्यासाठी तिकडे पाठवलं होतं आणि हे तू आता गुलछडे उलवलेत, हे पेपरात आले, व्हिडिओ दिसलं. कारण मी माझ्या समोरची घटना आहे तुम्हाला सांगतो की लग्न मोडलं, मायबाप म्हणतात आमची पोरगी लय चांगली, त्या पोरांना सगळ्यांच्या समोर व्हिडिओ दाखवले, हे हिचे व्हिडिओ, हिचे ऑडिओ, हिला मी हे ड्रेस गिफ्ट करून दिले, हिला मी ते गिफ्ट ड्रेस करून दिलं, हे सगळं मी दिलं. आणि सांगा आता गुन्हा दाखल, मग तो काय म्हणतो, सांगा माझी काय चूक. वर्ष तीन, हे बघा मुलींना तुम्ही वर्षभर रिलेशनशिप मध्ये राहायचं आणि नंतर स्वाभिमानानं पोलीस स्टेशनला जाऊन म्हणायचं माझ्या रात्रीला हे चुकीचं आहे, शंभर टक्के चुकी आहे. म्हणून तुम्हाला स्वयंसुरक्षितता बाळगायची, स्वतःहून पहिल्यापासून बाळगा. कारण तुम्ही ज्या मुलाला पाहता, जो तुम्हाला ग्राउंडवर भेटते, लायब्ररीत भेटते, प्रवासादरम्यान भेटते, काही अशा क्विक म्हणजे थोडेफार ओळख होते, जो तुम्हाला फसवायला आलेला असतो, जो तुम्हाला स्वतःहून ओळख करते, स्वतःहून गोड गोड बोलते. तुम्ही दोन दोन तीन म्हणलं तरी पण तो तुम्ही तीन म्हटलं तरी तो म्हणतो हो तीनच, का तर तुम्हाला त्याला फसवायचं असतं. आणि तुम्ही पोरी वा तू किती सुंदर दिसते असं म्हटलं की तुम्हाला वाटतं अरे बापरे मी तर परीच आहे.
मी तर ऐश्वर्या रायच आहे काय, असं होत नाही. हे तुम्हाला फसलं जातं. हे तुम्हाला चॅटिंग, ऑडिओ कॉल रेकॉर्डिंग, हे तुमचेच ऑडिओ रेडिओ चॅटिंग, तुम्ही काय बोलता, अनेक युवती काय बोलतात चांगलं माहिती आहे, ऐकत असेल तर समजत बी असेल, बरोबर आहे. आपण काय चॅटिंग करतो, आपण कुठे, हे चॅटिंग झालं, ऑडिओ झालं, हा लिखित पुरावा आहे. म्हणतात ना सौ बका एक लिखा, हे सौ बका एक लिखा आहे. विचार करा. आज जी घटना त्या प्रशिक्षणार्थ पी एस आयवर घडली, त्याही मुलाचं करिअरच बर्बाद झालं असेल. मला मुलांना पण सांगायचं आहे, तुम्ही शासकीय कर्मचारी असाल तर ते पण सांगायचंय की तुम्हाला फसवण्यासाठी अनेक वेळेस पदर, थोडक्यात सांगायचं म्हणजे पदर सरकवणाऱ्या बाईपासून सावधान, मुलांनी पण आणि मुलींनी पण. हे काय, त्याला सजा हो, कायदा हो, तुम्ही काही आपणही स्वतःची मुलांनी पण स्वयंस्वच्छता केली पाहिजे. किंवा लाखो तिकडे व्यावसायिक आहेत ना, हजारो, कशाला विनाकारण. आणि अशा वेळेस अशी घटना होते, म्हणून आपलं चांगलं करिअर धोक्यात घालू नका, आपल्या आईवडिलांची इज्जत त्यात घालू नका. माझं नाव PRABHAKAR WAGHMARE, महाराष्ट्र शासन जिल्हा युवक पुरस्कार प्राप्त तथा महाराष्ट्र शासनाचा पहिला निर्भय पुरस्कार प्राप्त व्य- प्रस्तावित व्यक्ती. Thank you. माझा म, शिक्षण M S W, M S psychology, Buldhana तथा माजी छेडछाड विरोधी पथक प्रमुख, बुलढाणा. Thank you.